गेल्या तीन चार दिवसांपासून संपूर्ण राज्यात जोरदार अतिवृष्टी होत आहे त्यात ठाणे जिल्ह्यातील दिवा शहर ही अपवाद नाही या अतिवृष्टीमुळे राज्यासहित दिव्यातीलही जगजीवन विस्कळीत झाले आहे अतिवृष्टीमुळे दिवा शहरातील नागरिकांच्या चाळींमध्ये नाल्या गटारांचे पाणी घुसत आहे तेथील नागरिकांना गटार नाल्याच्या पाण्याचा खूपच त्रास होत आहे तो त्रास नागरिकांना होऊ नये म्हणून शिवसेना दिवा शहर प्रमुख तथा ठाणे महानगरपालिकेचे माजी उपमहापौर रमाकांत दशरथ मढवी यांनी आपले शिलेदार माजी नगरसेवक तसेच शिवसेना दिवा उपशहर प्रमुख विभाग प्रमुख उपविभाग प्रमुख शाखा प्रमुख उपशाखा प्रमुख गटप्रमुख शिवदूत आणि महिला आघाडी यांना आदेश दिले आहेत की दिव्यातील नागरिकांची काळजी घ्यावी त्याच पार्श्वभूमीवर उमेश अशोक भगत यांनी तातडीने बी आर नगर येथील सद्गुरू चाळीपासून ते सरस्वती बिल्डिंगपर्यंत नाल्याची साफसफाई स्वतः उभे राहून ठाणे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांकडून करून घेतली त्यामुळे तेथील नागरिकांच्या चाळीत घुसलेल्या पाण्याचा निचरा झाला तेथील जवळजवळ दोन हजार कुटुंबियांना दिलासा मिळाला आहे याप्रसंगी उमेश अशोक भगत यांचे सहकारी सूर्यकांत आत्माराम कदम शिवसेना दिवापूर्व उपविभाग प्रमुख अनिल मोरे शाखा प्रमुख नरेंद्र पाटील उपशाखा प्रमुख ज्येष्ठ शिवसैनिक कासारबाबा आदी कार्यकर्ते उपस्थित होते अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका